मुंबई, आमची मुंबई, आपली मुंबई, सुंदर मुंबई, स्वच्छ मुंबई, हरित मुंबई. मुंबईमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण चला मुंबई फिरायला जाऊयात. आणि हे पहा मुंबईचे सुंदर सुंदर दृश्य. आजच्या व्हिडिओमधील हे खास आकर्षण. आजच्या प्रवासात प्रथमच डबल डेकर बसने प्रवास, गेटवे ऑफ इंडिया ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आपली मराठी, आपली मराठी अंबावले. मुंबई ही आहे आपले मुंबई. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनच्या बाहेर आल्यावर ही सुंदर अशी इमारत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची आणि त्याच्या समोरच मुंबई महानगरपालिकेचे कार्यालय. खूप सुंदर असे कार्यालय हे आपले मुंबई. आणि हा फोर्टकडे जाणारा रस्ता, हुतात्मा चौकाकडे जाणारा रस्ता. आणि हे फ्लोरा फाउंटन. मुंबईहून जर तुम्ही CSMT वरनं बाहेर निघालात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमधनं, तर डाव्या हाताला वळण घेऊन जेव्हा तुम्ही गेटवे ऑफ इंडियाकडे चालत निघाल तेव्हा तुम्हाला इथे हे भेटणार हुतात्मा चौक, ज्याला आपण फ्लोरा फाउंटन असं जुनं नाव आहे. मराठीमध्येच याला आपण हुतात्मा चौक असे म्हणतो. आणि या बाजूला सुंदर सुंदर अशा मोठ्या मोठ्या बँकांच्या इमारती. असं वाटतच नाहीये की आपण मुंबईत आहोत. हे पहा, असं वाटतं कुठं आपण मुंबईच्या बाहेर आहोत की काय. CSMT हून गेटवे ऑफ इंडियाकडे चालत जात असताना प्रिन्स वेल्स म्युझियममध्ये जायचे होते, परंतु ते काही कारणास्तव बंद होते. त्यामुळे बाहेर तिथे एक प्रदर्शनी भरलेली खूप सुंदर अशी ती प्रदर्शनी पाहायला आतमध्ये प्रवेश केला आणि खरंच खूप सुंदर अशी प्रदर्शनी होती. आतमध्ये प्रवेश केल्यावरच डाव्या हातापासून सुरुवात केली आणि खूप सुंदर असे कला प्रदर्शन.
कलाकारांना खरंच मनापासून दाद द्यावीशी वाटते की इतकी सुंदर कलाकृती ते कसे सादर करू शकतात. हे पहा, किती इंजिनियर मुलगा काहीतरी काम चालू आहे आणि चालला डोक्यावर टोपी घालून हवेत उडतोय. तसेच बाजूला हे पुस्तकांचे सर्व म्हणजे ग्रीटिंग्स वगैरे बनवलेले होते, खूप सुंदर सुंदर असे. खरंच हे जे कला प्रदर्शन असतं ते बघण्यालायक असतात. काही गोष्टी अशा असतात बनवलेल्या ज्या समजण्याच्या पलीकडच्या असतात, परंतु खूप सुंदर त्यातनं काहीतरी संदेश दिलेला असतो जो थोडाफार समजण्याचा प्रयत्न करावा लागतो. हे बाहुल्यांचा वगैरे खूप सुंदर असा पाहू शकता तुम्ही. ते हे थोडा घाबरण्यासारखं चित्र होतं आणि थोडी बोट बनवली. प्रवासी जहाज खूप जुना पुराणा. खूप मनापासून सॅल्यूट जे कलाकार असे कलाकृती बनवतात. हे पहा, दोन वेगवेगळ्या प्रकारचे पंख लावलेली ही मानवाची प्रतिकृती सर्व काही आपल्या कवेत घेण्याच्या प्रयत्नात असतानाचा वेल दाखवत आहे. खरंच खूप सुंदर असे आवडली प्रदर्शनी मला, खूप सुंदर अशी. एका साईडला रंगीबेरंगी त्याचा पंख होता आणि एका साईडला व्हाईट होता आणि ते प्रवासाला निघालेले जहाजातून खूप सुंदर अशी सर्व ज्या सीडी आहेत त्या सीड्यांचा वापर करून बनवलेली होडी आहे. जेव्हा नाकवा देखील बसलेला आहे आणि वरती ज्या पताका लटकवल्या आहेत त्या देखील दिसत आहेत आपल्याला. टेलिपोरेशन बूथ सुंदर असा. आला जादुई दिवा, खरंच घासून काय निघणार, परंतु जादुई दिवा खूप सुंदर दिसत आहे.
दिवा जादूचा.
बाजूला एक चावी आहे आणि एक छोट्या इमारतींचा शहर बनवलेला आहे खूप सुंदर असा. हे आकाशातील एक परी, जसं देवीचा अवतार. हे पहा कसा हात देऊन की त्यांच्या ताकद नसे अशक्त आहेत किंवा थोडे ताकदीने कमी आहेत, त्यांना मदतीचा हात देताना खरं तर खूप सुंदर असे विचार करण्यासारखे. मी इथे चिमण्या लटकवलेल्या होत्या. ते सुद्धा पुन्हा तसाच की बाबा प्रत्येकाला एक आवड असते, ती आवड जपण्याचा तो प्रयत्न करतो काही ना काही आणि त्यासाठी त्याला जे यश पाहिजे असतं त्याच्यात तो किती मेहनत घेतो ते दाखवलं आणि त्या मेहनतीला नेहमी असा हात द्यावा, त्यांची रिस्पेक्ट करावी असा यातनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही आहे गोगलगाय. ही पहा, ही गोगलगाय आहे जी त्यांना शिडी लावून बनवलेली आहे आणि गोगलगायला पंख दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे डोळे बघा, दोन्ही दोन साईडला शिडी लावून मस्त असे डोळे बनवलेले आहेत गोगलगायचे. आणि बाजूला ही मधमाशी जी फुलातून आपले पराग जमा करत आहे. फुलातून आपले पराग जमा करून एक मध तयार करण्याची जी प्रक्रिया असते त्या अनुषंगाने बनवलेली कलाकृती. खूप सुंदर अशी मधमाशी पाहू शकता तुम्ही, किती छान असं दिसत आहे हे चित्र जे खूप सुंदर असे. ती कला प्रदर्शनी पाहून मी पुन्हा एकदा गेटवे ऑफ इंडियाच्या प्रवासाला निघालो असताना तिथेच जो रिगल सिनेमा समोरचा जो सर्कल आहे तिथे सुंदर अशी विक्रांत जहाजाची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. ते पाहत थांबलेलो, खूप सुंदर दिसत आहे. विक्रांत जहाजावर जायला भेटले नाही, परंतु त्याची प्रतिकृती पाहायला भेटली, याचा खरंच खूप आनंद आहे. गेटवे ऑफ इंडियाला निघत असताना सर्वप्रथम रिगल इथे थांबलो आणि तिथून एक बसने पुन्हा पुढच्या प्रवासाला निघालो. म्हटलं हँगिंग गार्डनला जावा. जाताना सर्वप्रथम मंत्रालय दिसले. पाहू शकता हे आपले मंत्रालय मुंबईतील. आणि बसमध्ये बसून मी हँगिंग गार्डनचा प्रवास चालू झालेला आहे माझा. खूप सुंदर सुंदर इमारती अशा दिसत आहेत या प्रवासात. हे बघा, खूप सुंदर सुंदर अशा मोठ्या मोठ्या इमारती. हे तुम्ही कित्येक सिनेमांमध्ये ही इमारत पाहिली असाल. हल्लीच्या सिनेमांचं माहिती, परंतु जुने जे सिनेमा होते 90च्या काळातले, 80च्या काळातले, 70च्या काळातले, या सिनेमांमध्ये या बिल्डिंग्स नेहमी दाखवल्या जायच्या.
विश्वास आहे की नक्कीच तुम्हाला हा प्रवास आवडत असेल आणि खरंच जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नये. आपली मराठी लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करा. आता येणारे खूप सुंदर असा एक पूल जो कित्येक सिनेमांमध्ये दाखवला गेलेला आहे. हा पहा नरीमन पॉईंट जवळचा सुंदर असा ब्रिज. कित्येक सिनेमांमध्ये या ब्रिजचा उपयोग करण्यात आलेला आहे. अमिताभ बच्चनच्या अनेक सिनेमांमध्ये हा ब्रिज मी पाहिला होता. आज समोरच पाहते खूप सुंदर असा. आणि आता आपण उभे आहोत ते कमला नेहरू उद्यान. कमला नेहरू उद्यानातून जिथे म्हातारीचा बूट आहे तिथून समोर पाहिले असता आपल्याला पुन्हा गिरगाव चौपाटीचा दृश्य नजरेस पडतो. पूर्वी या ठिकाणी खूप सिनेमांचे चित्रीकरण व्हायचे, हल्ली होत नाही, कारण पूर्वी इतके स्टुडिओज नव्हते. स्टुडिओ असल्यावर आतमध्ये शूटिंग फार कमी राहायचे, बाहेरच जास्त राहायचं. आणि त्यामुळे कमला नेहरू उद्यानात म्हातारीच्या बुटाच्या इथे हमखास सिनेमांचे चित्रीकरण व्हायचे. आता जिथना व्हिडिओ निघत आहे त्या ठिकाणी आशिकी, साजन अशा अनेक सिनेमांचे चित्रीकरण झालेले आहेत. खूप म्हणजे 80च्या 90च्या सिनेमांमध्ये तुम्ही ही जागा पाहू शकता. सडेक सिनेमांमध्ये देखील या ठिकाणचे दृश्य आहे. इथे टेबल लावून हॉटेलचा असा एक मस्त दृश्य केलेला असं हिरो हिरोईन बसतात आणि इथनं असं समोरचा दृश्य पाहत असतात गिरगाव चौपाटीचा. आणि हे म्हातारीचा बूट लहान मुलांच्या सर्वात आवडता. या उद्यानात स्पेशली खास करून लहान मुलांना या म्हातारीच्या बुटात जाण्यासाठी आणले जायचे. मी देखील लहानपणी चौथी पाचवीला असता माझी केली ते सहल आली होती. त्यावेळेस मी प्रथमतः हा म्हातारीचा बूट पाहिलेला. त्याला आज कमीत कमी 40 एक वर्ष झाले असतील. आणि आज ते पण खूप आनंद झाला होता, खूप मजा येत होती. आणि ही गिरगाव चौपाटी इथनं जो दृश्य दिसतो गिरगाव चौपाटीचा खरंच खूप म्हणजे अप्रतिम असं चित्र असतं. सध्या तिथे कॅरिडॉर वगैरे जे काही प्रकल्प चालू आहेत त्यामुळे थोडा पाहिजे तसा नजारा दिसत नाही, पण खूप सुंदर असे. याच उद्यानात खूप सुंदर अशा कमलांच्या फुलांनी, लाल कमलाचे फुल, सफेद कमलाच्या फुलांनी, कमलाच्या फुलांनी असे भरलेले छोटासा तलाव, कृत्रिम तलाव ते कमला नेहरू उद्यानात आहे. ते थोडा वास येतो का याची स्वच्छता केली जाते की नाही मला माहिती नाही, पण दिसायला खूप सुंदर आहे, परंतु पाणी खूप दिवसापासून असल्यामुळे तिथे वास येतो. आणि मस्तपैकी असे कमल गुलाबी कलरचे.
आणि हा पहा तलावाच्या चार बाजूचा असा सुंदर असा परिसर, हिरवळ जिथे आणि छान असे पक्ष्यांच्या किलबिलाचा आवाज देखील येते. हे सुंदर असे दृश्य चार बाजूने मी तुम्हाला दाखवलेल्याचा प्रयत्न करत आहे. सुंदर असं कमला नेहरू उद्यान, सुंदर असा एक कमलाच्या तलाव, कृत्रिम तलाव पाहायला खूप सुंदर वाटत आहे. हे आहे सफेद कमल. आता जे पाहिले ते गुलाबी आणि लाल कमल होते, या सफेद कमल, सुंदर असं सफेद कमलाचं फूल. कमला नेहरू उद्यान पूर्ण फिरून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी गेटवे ऑफ इंडियाला आलो. गेटवे ऑफ इंडियाचे काही चित्रीकरण पाहिले आणि तिथनं निघालो. प्रथमतःच डबल डेकर बसमध्ये माझा प्रवास आणि वरती गेल्यावर सर्वात समोरची सीट भेटेल म्हणून माझा जो प्रयत्न चालू होता तिथे मी बसलो आहे आणि पुढची सीट ऑलरेडी भरलेली होती, त्यामुळे मला शेवटची सीट भेटली. डबल डेकर बसने हा माझा पहिलाच प्रवास आहे. डबल डेकर बसने प्रवास करायला मी राहून बाहेर लागलेली लांबच लांब रांग. मी थोडा थांबलो असतो आणि आतमध्ये आलो असतो, कदाचित मला पुढची सीट भेटली असती, परंतु जाऊ द्या. अशा प्रकारे आता बस निघालेली आहे डबल डेकर बसची. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे म्हणजे दृश्य वरतून डबल डेकर बसमधून बाहेर पाहताना.
आणि आता जे तुम्हाला बाजूला दिसत आहे ते मुंबईतील खूप जुने असे रिगल सिनेमा हॉल. डबल डेकर बसने प्रवास करण्याची खूप दिवसांची इच्छा आज पूर्ण झालेली आहे. खूप छान वाटत आहे डबल डेकर बसने प्रवास करताना. कित्येक दिवसापासूनची इच्छा होती की बाबा एकदा तरी डबल डेकर बसने प्रवास करावा. आणि त्यातही जी पूर्वी डबल डेकर बस होती ती आता काही महिन्यापूर्वीच बंद करण्यात आली होती. त्या ठिकाणी या AC double decker buses चालू करण्यात आलेल्या आहेत, ज्या खूप मुंबईतल्या अनेक मार्गांवर धावतात. त्यापैकी सर्वात म्हणजे खूप जलद गतीने असा प्रवास ज्या ठिकाणी होतो तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन ते गेटवे ऑफ इंडिया. इथे मिनटा मिनटाला बसेस आहेत. आणि या डबल डेकर बसची तिकीट 18 रुपये, AC full AC ticket आहे.
पहले जमाने में राजा रानी को हाथी पे ले जाते थे, वैसे वो बालों को लगता है।
अरे
पूरा पूरा बाल पूरे और एंड है ना उसका ऐसे लगता है।
उनकी फैमिली में होगा किसी का कि ऐसे नहीं रहता है, वो उनको फैमिली में रहता है।
ये
बीकेसी में ना एक लड़की थी, वो अगर उसके बाल खोलती है ना तो उसको लड़की पहनती है बाल।
जरा मागे तरी थांबायचं असतं, कुठे काढता? राइट ये आया इसका रायल गेट.
अशा प्रकारे आपला गेटवे ऑफ इंडिया ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनपर्यंतचा प्रवास पूर्ण झालेला आहे. ही बस आता तिच्या मुख्य स्थानकावर आलेली आहे. हे पाहू शकता किती लांबच लांब रांग. ही गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी लागलेली रांग आहे. ही आता बस उभी राहिल्यावर तिथनं एक एक करून तिकीट घेऊन जातो. तिकीट ऑलरेडी तिथे फाडलेली असते, कारण बाहेर जे कंडक्टर्स उभे असतात ते रांग जास्त वाढू नये, घाई होऊ नये म्हणून अगोदर तिकीट देऊन मोकळे होतात, जेणेकरून पॅसेंजर्सनी, प्रवाशांनी गाडी लागल्या लागल्या वेळ आतमध्ये जाऊ नये की बाबा किती उशीर होतो किती नाही, त्यामुळे पहिलेच तिकीट दिलेली असते. आणि हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन, ज्याला सुरुवातीला VT असे म्हटले जायचे, विक्टोरिया टर्मिनस म्हणून, आता सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणून ओळखले जाते, CSMT.